So 25 number, yes, then 86, 76. So early five is carried away. So last number called was 25.
तर इकडे आम्ही सोसायटीत आलेलो आहोत आणि तुम्हाला वाटलं असं नक्की इकडे काय चाललंय, तर इकडे आम्ही खेळत आहोत तंबोला. तंबोला म्हणजे हाऊसी. आणि इकडे ना आम्ही सगळ्यांनी दोन दोन एक एक तिकीट वगैरे घेतलं होतं आणि इकडे आम्ही आमचं गेम एन्जॉय करत होतो. आणि माझे लास्टचे दोनच राहिले होते फुल हाऊस व्हायला, पण माझं काय होतच नव्हतं खूप वेळ. आणि इकडे आलेलं आहे शीतल मॅडम आणि अर्जुनला ना इकडे म्युझिकल चेअरमध्ये ना गिफ्ट भेटलं आणि त्याला ते गिफ्ट आवडलं नाही, त्यामुळे त्याचा मूड खराब झाला की मुलांच्या हिशोबाने काहीतरी द्यावं होतं. पण त्याला तिकडे एक कॉफीचा मग आणि बॅग भेटलेली आहे. तर इकडे अर्जुन झालेला आहे नाराज, कारण का कालच्या इव्हेंटमध्ये तो फर्स्ट आला होता. इकडे काय ना तंबोला खेळताना कोणीच आम्ही जिंकलो नाही. शेवटी आम्ही प्लॅन केला, चला आपण पत्ते खेळूया. तर इकडे सगळेजण माझ्या घरी आलेले आहेत आणि इकडे आम्ही पत्ते खेळत आहोत आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
लोटसला एक थेंब दिला का तुम्ही?
दादा, हिचे 10, माझे 5 आहे.
समुद्रातली एक बूंद दिली ना आम्हाला.
म्हणजे आपल्या चौघींच्या वतीने हा खेळतोय का हा? दाखवू.
नाही.
पुढे गणपती बाप्पा.
आता
आणि ह्यानी कुठले घेतले बघा.
याला उठवा बरं का.
एखादा जास्त थांब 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 थांब, वाट लावते.
लागला हातात.
आज माझा एवढा खर्च झाला ना, उद्या मला एक टाइम उपाशी राहावं लागेल आता.
मग कॅन्सल.
तेव्हा
ए, कुठं मामाचं गाव कोणतं आहे? Scotland. Scotland cancel, Scotland cancel, visa नाही मग.
नाही.
विजा नाही.
थांब ना, ते नाही करून घेऊ दे ना.
स्कॉटलँडचा विजा कॅन्सल. मी व्हिडिओ काढते ते.
नाही नाही,
ते आम्हाला कसं खेळायचं ते सांगा यार.
कलर
तर बघ, पूजा टीचर कलरच करून देणार नाही.
गणपतीला कलर करायचे सोमवारी मंडेला. सुकायला ठेवलाय मी पंख्यात गणपती तुझा.
ये ना तू दाखव का?
हे बघ, तुझे गणपती सुकायला ठेवलंय मी.
हे घे राणी.
मी म्हंटल आता टेबलवर सगळं.
फोटो काढून माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढून.
मी बरोबर टाकणार आहे.
हा, टाकू दे, टाकू दे.
तुम्हाला काय दाखवू?
हा,
अरे शाबास.
हा. हा, हे असंच टाकायचं, बरोबर आहे.
टाकी.
ऐका ना, इथं इथं आहे ना.
बाई, काय प्रकार?
पॉइंट्स म्हणायचे.
Point, sorry.
ए, इथं पैसा निघला.
मेरे सिर्फ दो ही पत्ते बचे.
बदाम क्लिअर झाले.
नाही, पण मुद्दाम करत असतील ना, हे टाकत असतील ना वरती.
अगं अडवतात ना.
अडवतात ना सगळे.
असं करताय. हा.
आता कोण आहे? आता कोण आहे?
काय
आले आले तिने.
भांडे घासून आले की काय?
इकडे जगदीश दादा लेट आले होते, तर त्यामुळे त्यांची मस्करी चालू होती. काय भांडे घासण्यात खूप वेळ गेला म्हणून तुम्ही लेट आलेले दिसतात.
उद्या तुझ्याकडे सत्ता असेल. सत्ता नाही.
नाही हिच्याकडे.
सत्ता.
आम्हाला दाखवतो त्याला हे सगळे.
ही जरा चिडकी आहे.
वहिनी, सत्ता असून पास नाही म्हणू शकत.
मी पास आहे. कसं बोलता तुम्ही?
नाही आहे म्हणते.
नाही, माझ्याकडे तर नाहीये.
टाकला होता का तुम्ही? याच्यावर आहे तुझ्याकडे.
बदामचं काहीच नाही भाऊ.
हे बाई, एक मिनिट, एक दुसरी सत्ती आहे का कोणती?
बदाम नाही माझ्याकडे.
नाही.
खोटं नको बोलू.
पेनल्टी लागते. डायरेक्ट 50 50 पॉईंट लागतील, 50.
20 वर्षापासून ओळखतोय तो माणूस तुला.
बरं, ठीक आहे, जाऊ दे, सोड.
Thank you बोला मला.
Thank you.
अरे सात कोणाजवळ कसं काय?
ए सुट्टी
किती नालायक लोक आहे, टाकत नाही.
मग
आपल्या तुमच्या जवळच आहेत साहेब सात.
मी तर सांगते जग्गी आहे बर का.
पास.
अरे,
जा.
चूक झाली माझ्याकडनं, मी उगाच.
पास म्हणतात ना.
पास पाडून टाक.
तर इकडे पत्ते खेळता खेळता एक सडनली असा आम्ही प्लॅन बनवला की कुठेतरी आपण जायचं. इकडे रात्रीचे 2 वाजले होते आणि आम्ही सगळेजण रेडी झालो आणि निघालो आहेत कुठेतरी. तर नक्की गेस करा आम्ही कुठे चाललो आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ खूप छान असेल, तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you so much.